नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. टक्कल पडत चाललेल्या त्या तीन गावांचे रहस्य अखेर उलगडले आहे. खरं कारण काय आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही CM Marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला जाणून घेऊया नेमकं खरं कारण काय आहे ते. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील तीन गावातील नागरिकांचे केस अचानक गळायला लागले. त्यानंतर तीनच दिवसात त्यांना टक्कल पडत असल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. या विचित्र प्रकारामुळे तीन गावात जवळपास 100 लोकांना फटका बसला होता. या प्रकरणाची आरोग्य विभागाने दखल घ्यावी अशी मागणी करण्यात येत होती. आता आरोग्य विभागाने अहवाल सादर केला आहे. त्यात धक्कादायक माहिती समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील केस गळती प्रकरणात आता मोठी अपडेट हाती येत आहे. जिल्ह्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावांतील नागरिकांना अज्ञात आजाराची लागण होऊन चक्क 3 दिवसातच संपूर्ण टक्कल पडत असल्याचे लक्षात आले होते. सुरुवातीला या आजाराची लागण झाल्यानंतर डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणी आरोग्य विभागाने गावात धाव घेत सर्वेक्षण सुरू केले आहे. आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार शेगाव तालुक्यातील बोंड गावातील आणि खातखेड येथील पाण्यात नायट्रेट सारखा अत्यंत विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळून आला आहे. तर पाण्याची TDS लेव्हलही भयंकर वाढली असल्याचं या पाण्याच्या तपासणीत उघड झालं आहे. गावकऱ्यांसाठी हे पाणी वापरणं विष ठरत आहे. खारपान पट्ट्यातील या गावात पिण्याच्या पाण्याची वेगळी सोय केलेली आहे. मात्र वापरण्याच्या पाण्यात नायट्रेट सारखा विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळल्याने हे पाणी वापरण्यायोग्य देखील नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. पाणी तपासणीचा अहवाल झी 24 तासच्या हाती लागला आहे. नायट्रेटमुळे अत्यंत गंभीर आजार जडू शकतात. TDS level आणि नायट्रेटची मात्रा 50 पेक्षा जास्त आहे. बोअरच्या पाण्याचे हे नमुने घेण्यात आले आहेत. ज्या नागरिकांना केस गळती व टक्कल पडले आहे त्यांच्या घराजवळील बोअरच्या पाण्याचे परीक्षण करण्यात आले. त्यावेळी हा प्रकार उघडकीस आला. आरोग्य विभागाने बाधित नागरिकांच्या त्वचेचे नमुने देखील घेतले आहे. त्याचा रिपोर्ट अद्याप येणं बाकी आहे. एका वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने बोंड गावात सर्वेक्षण केले. त्यामध्ये केस गळतीच्या आजाराने 30 जण बाधित असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्याबाबतच पुढील उपाययोजना आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. मात्र बाधित रुग्णांची संख्या अधिक असू शकते असा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे. तर याबाबत तुम्हाला अजून नवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.